तर गुड मॉर्निंग भावा बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, तर तुमच्यासाठी आज मी नवीन असा छान असा जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि सर्वांचं तर स्वागतच करतो मी माझ्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कशाविषयी ते तुम्हाला सांगतो. तर आपण आता जे शेर आहे हा कशाचा शेर आहे, तर आपण ज्वारी, गहू, बाजरी, मका, हरभरा जे काय मोजतो त्याचा हा शेर आहे बघा. ह्या आपला पत्र्याचा किंवा म्हणजे पत्र्याचाच आहे, हा पत्र्याचा शेर आहे. तर आपण ह्या शेरापासून आज अशी वस्तू तयार करणार आहे, अशी वस्तू तयार करणार आहे की बघून तुम्हाला पण इतकं भारी वाटेल आणि तुम्ही पण ही वस्तू 100% बनवणार ही मी खात्री देऊन सांगतो. तर का तर ती वस्तूच अशी इतकी भारी तयार होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण 100% ही वस्तू तयार करणार आहे. आणि त्याचा उपयोग तर इतका भारी आहे, इतका भारी आहे ना की तुम्ही त्याचा उपयोग काय करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर चला जास्त वेळ न घेता आपण करूया आता व्हिडिओला सुरुवात आणि ह्या पत्र्याच्या शेरापासून आपण काय वस्तू तयार करतोय ते पण बघूया. तर चला, तर त्याच्यासाठी आपण हे कापडी लोकर म्हणजे थोडीशी लेससारखी असणारी ही जी आपली कापडी लोकर आहे बघा, ह्याचा स्वेटर पण विणत्यात आणि बराचसा ह्याचा उपयोग होतो बघा. ही बाजारामध्ये सहज कुठं पण मार्केटमध्ये उपलब्ध होती. तर ही लेस आहे आणि आपण त्यासोबत घेतलेला आहे फेविकॉल. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर आपण आता ह्या शेरापासून काय वस्तू बनवतोय आणि कशासाठी त्याचा उपयोग होणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर चला व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ह्याच्यापासून इतकी भारी वस्तू होणार आहे, इतकी भारी वस्तू होणार आहे की तुम्ही बघून आश्चर्यचकित व्हाल आणि तुम्ही पण 100% ही वस्तू बनवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या वस्तूपासून काय तयार होतं आहे हे पण बघा. हे फक्त ज्वारी मापण्यासाठीच ह्याचा उपयोग होतो असं कधीच नाही, बरोबर आहे का? आपलं सर्रासपणे तर तुम्ही बघितलं असेल, हे फक्त आपण ज्वारी, गहू, हरभरा, मका हेच मोजण्यासाठी केलं आहे. तर ह्याचं ज्यावेळेस 4 शेर भरते तेव्हा पायली होत असते, 2 शेर असली की आदुली भरणे. तर हेच मोजण्यासाठीच आपण हे फक्त शेराचा उपयोग करतो. तर आज ह्या शेरापासून आपण अशी वस्तू बनवणार आहे. तर चला तर मग आपण करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. आणि आता आपण इथं घेतला आहे शेर आणि त्याच्यानंतर आपण हे घेतले फेविकॉल. आणि आपल्याला फेविकॉल काय करायचं आहे ह्याच्यावरती लावून घ्यायचं असं. या अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे गोल लावून घ्यायचं आहे. पण आपल्याला पहिल्यांदा दाखवतो मी तुम्हाला कसं लावून घ्यायचं आहे ते. आणि त्याच्यानंतर आपण हे घेतलेले लेस म्हणजेच लोकरसारखी लेस आहे आपली, ही कुठं पण बाजारात उपलब्ध असते. आणि ते आपल्याला अशाच पद्धतीने ह्याच्यावरती लावून घ्यायची. जेवढं आपण फेविकॉल लावलं आहे तेवढे आपण असे लावून घेऊ व्यवस्थितपणे. आणि नाजूक हाताने काम करा, लय काही काही गडबड करू नका. या अशा पद्धतीने आपल्याला आता ही लेस लावून घ्यायची.
बघू शकता तुम्ही लेस आपण कशी लावतोय ते, काय अवघड काम नाही बघा हे. आणि फेविकॉल सहज आपल्या ह्या पत्र्याला पण चिटकतंय आणि ह्या लेसला पण चिटकतंय बघा. तर बघू शकता तुम्ही हळूहळू हळूहळू आपण पूर्ण अशा गोलाला लावून घ्यायचं आपल्याला. फेविकॉल चिटकतंय बघा, तुम्हाला वाटत असेल फेविकॉल पत्र्याला चिटकत नाही, पण चिटकतंय पत्र्याला पण. आणि त्याच्यानंतर आता इथं गोल झाला आहे, संपला आहे. त्याच्यानंतर आपण इकडं साईडने घ्यायचं आहे बघा हे राहिलेलं, तर ही साईडने आपण चिटकून घेऊ. ही बघू शकता लेस अशी पूर्णपणे चिटकली बघा. तर आपल्याला अशीच सगळी पूर्ण लेस पूर्ण आपल्या ह्याला जो आपला शेर आहे त्या शेराला सगळ्याला चिटकून घ्यायची. तर चला अशाच पद्धतीने आपण हे सगळे आता लेस चिटकून घेऊ. इथं संपली होती, इथं स्टार्ट करू आपण परत. तर इथं संपली होती आपली, तर इथून स्टार्ट करतोय आपण, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपलं अर्ध झालं आहे बघा आता हे चिटकून आणि अर्ध राहिले तोपर्यंतच बघा हे आपला शेर बघा आता कसा दिसायला लागलाय. अर्धाच झालाय तोपर्यंत इतका छान दिसायला लागलाय का नाही. संपूर्ण गुंडाळ्याच्या नंतर तर इतका छान दिसणार आहे आणि त्याला अजून आपण थोडीशी डिझाईन करणार आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही आणखीन छान उठून असा दिसणार आहे आपला शेर. तर चला ही पूर्ण आपण आता वरची पण बाजू अशाच पद्धतीने आपण घेऊया चिटकवून. तर हे बघा मित्रांनो आता थोडासा आपला शेर राहिला आहे बघा. आता हे म्हणजे इनून घ्यायचं, त्याला चिटकवायचं, एवढा पूर्ण झाला आहे बघा कसा दिसतोय. आता बाकीच्याला पण आपण घेऊया आता फेविकॉल लावून. आणि त्याच्यानंतर ही राहिलेली जी आपली बाकीची जी आहे बाजू ती पण चिटकून घेऊ, म्हणजे दिसायला पूर्णपणे हे चिटकावल्याच्या नंतर चांगलं मस्त दिसणार आहे बघा. तर घेऊ आपण हे राहिलेलं पण आता चिटकून. तर चला आता इथं संपले होते आपली लेस, तर इथून परत आपण इथून स्टार्ट करू. आणि राहिलेली जी आपली शेराची बाजू आहे ती पण आपण आता ही चिटकून घेऊ बघा. झालं, थोडंच राहिलं आहे आपलं आता. आणि सहजपणे चिटकतंय बघा, त्याच्यामुळे काय अडचण नाही चिटकवायला.
झालं बघा, थोडंच राहिलं आहे. आणि जिथं जिथं नाही आता तिथं तिथं आपण थोडंसं त्याला फेविकॉल लावून घेऊ, म्हणजे वरची बाजू पण आपली चांगली व्यवस्थितपणे पॅक होईल. पूर्णपणे ज्यावेळेस आपण चिटकवल त्यावेळेसच दिसायला चांगलं दिसणार आहे, त्याच्यामुळं चिटकवायची कुठलीच बाजू सोडू नका तुम्ही. तर हे राहिलेलं घेऊ आपण सगळं चिटकून आता. पूर्ण वरपर्यंत आपल्याला चिटकून घ्यायचं आहे, जेणेकरून असं वाटलं सुद्धा नाही पाहिजे की हा शेर होता पत्र्याचा आणि त्याची एवढी भारी वस्तू बनवली असं वाटलं सुद्धा नाही पाहिजे. इतकं छान आपण चिटकून घेतलं आहे आता. तर हे झालं आहे बघा आपलं पूर्णपणे आता चिटकून. आणि बघू शकता तुम्ही पहिला आपला शेर कसा होता, पत्र्याचा होता, आणि त्याच्यानंतर आपण ही जी लेस लावलेली ती लेस लावल्याच्या नंतर आता हे अशा पद्धतीने हे आपला शेर दिसायला लागला आहे. आता निम्म्याच्यावर आपलं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं ते पण सांगतो. आणखीन ह्याच्यामध्ये जरा दिसायला ॲक्टिव्ह दिसावं त्यासाठी आपण आणखीन थोडंसं ह्याला आणखीन रंगरूप येण्यासाठी आणखीन पण थोडंसं आपण ह्याला वेगळ्या प्रकारची लेस लावणार आहे आपण. तर त्यासाठी आपण या अशा फुलाच्या टाईपचे आपण लेस घेतलेले, ती पण लावूया आपण ह्याच्यावरती. त्याला फेविकॉल लावून घेऊ आपण आणि ते देव ह्याच्यावरती चिटकवून. हे बघा एक चिटकून झालं आहे आपलं. आणि आणखीन किती भारी दिसायला लागलं आहे बघा आता तुम्ही. हा आपला शेर आहे आणि किती भारी दिसायला लागलं आहे, एक चिटकवलं आहे. अशाच पद्धतीने आपण 2-3 ठिकाणी आणखीन पण चिटकून घेऊ याला. तर ह्याच्याच मापाने आपण इथं चिटकून घेऊ. आता हे दोन झाले चिटकून. तर बघा आपला शेर कसा छान दिसायला लागलाय का नाही आता. तर आणखीन आपण ह्याच्यामध्ये आपल्यापाशी आहेत आणखीन फुलं उपलब्ध, आणखीन पण लावू आपण त्याच्यामध्ये. तर हे घेतले फुलं आणखीन आपण ते पण घेऊ आपण ह्याला चिटकून.
ते अशा पद्धतीने आता त्याच्या विरुद्ध दिशे बाजूला आपण आता इथं चिटकावली होती, त्याच्या विरुद्ध दिशे बाजूला आपण इथं चिटकवून घेऊ. तर बघू शकता तुम्ही. आणि इकडं तसंच एक चौथं एक फुल आपण आता ह्याला चिटकवून घेऊ. ह्याला चिटकवण्यासाठी आपण फेविकॉलचा उपयोग करतोय बघा. फेविक्विक घ्याव नका तुम्ही, फेविक्विक घ्याचाल तर फेविक्विकने आपल्याला हे चिटकणार नाही, उलटं हे जळून जाईल. त्याच्यामुळं आपण फेविक्विक घ्यायचं आहे बघा ह्याला चिटकवण्यासाठी. त्याच्याच खाली आपण अशाच पद्धतीने इथं हे एक फुल चिटकवून घेऊ. तर हे खालचं पण आपण चिटकवून घेतलं आहे बघा आता. तर बघू शकता फायनली आपला आता शेर चिटकून तयार झाला आहे. आणि हे बघू शकता अशा पद्धतीने आपला आता हा शेर दिसायला लागला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये हे जे आपण फुलं चिटकवलेले आहेत त्याच्यामुळं तर तो आणखीनच ॲक्टिव्ह दिसायला लागला आहे बघा आता. ह्या दिसतंय का नाही? तर अशा पद्धतीने आता आपण पत्र्याच्या शेराचा ह्याला आपण लेस जोडून हा अशा पद्धतीने आपण शेर तयार केला आहे. आणि ह्या शेराचं आता पुढं काय करायचं ते पण सांगतो तुम्हाला. तर चला, तर आणखीन ह्याच्यामध्ये व्हेरिएशन येण्यासाठी आपण काय करायचं आहे, परत एकदा इथं आता मधोमध आपण हे लावून घेऊ फेविकॉल. एकदम मधोमध घेतोय बघा आपण. हे झालं फेविकॉल लावून. आणि त्याच्यानंतर परत एकदा आपण ही अशीच ही जी आपली लेस आहे ती लेस लावून घेतोय बघा. तर बघू शकता मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, तर आता हे मध्ये लेस लावल्याच्या नंतर बघा आणखीन किती असे खास दिसायला लागली, दिसतंय का? तर आता आपण काय करू, आणखीन तशीच लेस आता हे आपण जो वरचा भाग राहिला होता त्या वरच्या भागाला लावून घेऊ आपण. त्याला घेऊ आपण फेविकॉल लावून. फेविकॉल लावल्याच्या नंतर व्यवस्थित चिटकून राहील ती. तर आता मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, आता आपण ही मध्ये पण लेस चिटकावली आणि त्याच्यानंतर वरती पण चिटकावली. आणि त्याच्यानंतर पाहू शकता आता इतका भारी आपला शेर तयार झाला आहे बघा. हे दिसतोय ना भारी वाटतंय का? हे आपल्या पत्र्याच्या शेरापासून आपण हे तयार केलं आहे, वाटतंय का थोडं तरी? तर आता आपण काय करणार आहेत, आता ह्यात तुम्ही माणसाने एवढं केलं आहे दादा, हे दिसतंय एवढं, हे पण छान दिसतंय, पण आता हे एवढं करून तुम्ही काय केलं आहे नेमकं, हे कशासाठी तयार केलं आहे, ह्याच्यापासून काय फायदा? तर तुम्ही ह्याच्यामध्ये फुलं पण ठेवू शकता, ह्याची फुलदाणी पण होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपयोग ज्याच्यासाठी आपण खास तयार केलं आहे तो तुम्हाला आता उपयोग सांगतो मी तुम्हाला. आता सगळ्यात भारी उपयोग तर ह्याचा आत्ता होणार आहे बघा. तर तुम्ही पण ते बघून तुमचं पण म्हणजे व्हिडिओ बघितल्याचं तुम्हाला सुद्धा साध्य होणार आहे की व्हिडिओ बघितला पण खूपच ह्याच्यातून आम्हाला आनंद पण भेटला ना, आम्ही पण असंच करणार आता. तर ह्याच्यामध्ये आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये आपण आता वाटणार आहे धान्य. तर आता आपण धान्य ओतलेलं आहे आणि आता धान्य वाचल्याच्या नंतर तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल आता ह्याच्यामध्ये धान्य वाचल्याच्या नंतर की बाबा आता हे धान्य ओतलं आहे आणि ह्याच्यापासून काय तयार झालं आहे. तर आता बघा बहिणींनो भावांनो, ज्यावेळेस आता कोणाच्या घरी लग्न कार्य वगैरे असतंय आणि लग्न कार्य वगैरे झाल्याच्या नंतर ज्यावेळेस नवीन नवरीचा गृहप्रवेश असतो, बरोबर आहे का नाही? ज्यावेळेस नवीन नवरीचा गृहप्रवेश असतो त्या टायमिंगला आपल्या प्रत्येकाच्या दारामध्ये असे कुठलंच घर नाही, कुठलाही जात धर्म कुठलाही असू द्या, तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ज्यावेळेस नवीन नवरी गृहप्रवेश करत असते त्या टायमिंगला हे माप ठेवलेलं असतं. म्हणजे हे शेर असो किंवा चिपट्याचं माप असो किंवा डब्यात काही काही ठिकाणी डब्यात पण भरलं जातं आणि त्या ठिकाणी त्या टायमिंगला असा शेर मांडलेला असतो किंवा माप मांडलेलं असतं आणि ते दिसताना एवढं व्यवस्थित दिसत नाही. पण ज्यावेळेस आता आपल्याला नवीन नवरीला खुश करायचं आहे किंवा आपल्याला पण खुश व्हायचं आहे आणि तिला पण बघून असं खुश वाटलं पाहिजेत, अशा पद्धतीने आपण काय केलं आहे, आता ही शेर तयार केला आहे आणि तिने ज्यावेळेस माप वलडून यायचं आहे त्या टायमिंगला तिलासुद्धा इतकं भारी वाटणार आहे की आपलं स्वागत इतकं भारी केलं आहे त्यांनी असं वाटणार आहे त्यांना. त्यामुळे ती पण नवीन नवरी येणारी खुश होणार आहे आणि तुम्हाला पण आनंद वाटणार आहे की एवढं भारी हे माप तयार केलं आहे आपण. आणि बऱ्याच ठिकाणी काय असतं, आता आता हे एक पत्र्याचं शेर आहे, पण काही काही ठिकाणी आता नवीन फॅशन आली, पुष्ट्याचं शेर आलेत बघा विकायला, बरोबर आहे का नाही? पुष्ट्याचे शेर आलेत आता आपल्या खेडेगावामध्ये आणखीन पण नाहीत आले, पण काही काही ठिकाणी आलेत. पण सिटीमध्ये 100% पुष्ट्याचे शेर आलेत बघा. आणि ते काय करतो आपण, जे शेर किंवा माप असतं ते काय करतो आपण, ते जे काम झाल्याच्यानंतर आपण टाकून देतो आणि ते दिसायला पण एवढं काही ॲक्टिव्ह दिसत नाही. तर हे आपलं काम झाल्याच्यानंतर हे तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असंच ठेवू शकता किंवा हे काढून पण टाकू शकता. कारण आता हे लावल्यामुळं त्या नवरीला पण इतकं छान वाटणार आहे की आपण शेर वलांडताना की तीसुद्धा विचारात पडेल, ह्यांनी माझं एवढं भारी कसं काय स्वागत केलं आहे आणि ह्यांनी कशाचं हे केलं आहे, हे तीसुद्धा नवरीसुद्धा तुम्हाला विचारणार आहे की हे काय आहे आणि कशासाठी तुम्ही हे तयार केलं तर एवढं भारी, म्हणजे कशापासून तयार केलं तर इतका भारी आपण हा शेर तयार केलेला आहे. तुम्ही पण तयार करा आणि तुमच्या जी घरात येणारी नवी नवरी आहे तिचं तुम्ही पण अशाच पद्धतीने स्वागत करा, तीही तुम्हाला खुश झाल्याशिवाय राहणार नाही.
तर चला, धन्यवाद. भेटूया अशाच नवीन असल्या आपल्या नवीन अशा जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांना ज्यांना हा शेर असा आवडला आहे, पत्र्यापासून आपण तयार केला मापवाला आणण्यासाठी नवीन नवरीचा, तर त्यांनी लाईक नक्की करा आपल्याला. धन्यवाद.